देवळाई भागातील खुल्या जागेवरील धार्मिक स्थळ हटवले. देवळाई भागातील भारत माता कॉलनीत सोसायटीच्या खुल्या जागेवर एक धार्मिक स्थळ अनधिकृतरित्या उभारण्यात आले. शुक्रवारी मनपाच्या अतिक्रमण हटाव पथकाने कारवाईसाठी घटनास्थळ गाठताच परिसरातील नागरिकांनी जोरदार विरोध केला. मोठ्या पोलीस बंदोबस्तात धार्मिक स्थळ हटविण्यात आले. विरोध करणाऱ्या नागरिकांना पोलिसांनी ताब्यात घेतले. नंतर त्यांना सोडून देण्यात आले. देवळाई परिसरात खडी रोडवरील भारत माता कॉलनीतील ओपन स्पेसवर अलीकडेच एका धार्मिक स्थळाची उभारणी करण्यात आली होती. मनपा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशावरून अतिक्रमण नियंत्रण अधिकारी संतोष वाहुळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त सविता सोनवणे आणि कर्मचारी सकाळी कारवाईसाठी दाखल झाले. महिला पुरुषांनी गोंधळ घालायला सुरुवात केली. अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्रारंभी त्यांची समजूत घालण्याचा बराच प्रयत्न केला, मात्र नागरिक ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. शेवटी पोलिसांनी त्यांना बळाचा वापर करीत ताब्यात घेतले. त्यानंतर जेसीबीच्या साहाय्याने धार्मिक स्थळाचे पत्रे, शेड काढण्यात आले. यावेळी वार्ड अधिकारी भारत बिरारे यांच्यासह इमारत निरीक्षक रवींद्र देसाई आदी कर्मचारी उपस्थित होते.
याच्या संदर्भाने गुन्हा दाखल आहे. तुम्ही जर या कारवाईत जर अडथळा आणला तर तीनशे त्रेपन्नचा वेगळा गुन्हा दाखल. नाही, कारवाईत बिलकुल अडथळा आणायचा नाही.
समाज म्हणून समोर आलेलो आहे.
समाज म्हणून या, तुम्हाला आम्ही काहीच म्हणत नाही. तुमचं मत मांडणं तुमचा अधिकार आहे.
याच्या डोळ्यात पडू दे माती पोलीस लोकांच्या. आणि नाही, नाही डोळ्याचं काय झालं? याच्या आंधळे होते डोळे या पोलिसाचे. दुसऱ्या कुठे गेल्या? ते असते ना पोलिसाच्या डोळ्यात.
बटन दाबा ना लाल.
देईन देईन ती घ्या शूटिंग. तिला पोट भरायचं नाही तिचं एवढी धटायली बाई पोट नाही भरायचं तिचं.
पाच मिनिटं थांबा, दहा मिनिटं थांबा.
पोलिसीन झाली ना ती जे
चक्कर कुठं गाडीत लांब
बाबासाहेबाचं नाव घेऊन त्यांनी.
मध्ये बसा, सीटवरती बसा.
माग माग.
ए गौतम भाई, फोन कोणाचा आहे?
गाडीत बसवायचं त्यांना, सोडायचं नाही बिलकुल.
त्यानं मारले, अत्याचार करायला लागले.
जय जय भीम, जय भीम. तुमचा मोबाईल कुठे आहे?
मोबाईल ठेवून द्या लेडीज कडे, तुमचा बी.
बरोबर.
ऐकून घ्या.